पुण्यातील ससून रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागातील रुग्णाचा उंदीर चावल्याने मृत्यू झाल्याची तक्रार करण्यात आली. तसंच मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर दुपारी 2 तास संपूर्ण वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. या बातम्यांसोबतच दिल्ली कॅपिटल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात आज विशाखापट्टणम येथे लढत होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 3 एप्रिल, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुण्यातल्या ससून रुग्णालयासंबंधीची. हे रुग्णालय कायम या ना त्या कारणाने चर्चेत असतं. आता तर चक्क ससून रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात व्हेंटिलेटरवर उपचार घेणाऱ्या रुग्णाचा उंदीर चावल्याने मृत्यू झाला अशी तक्रार रुग्णाच्या नातेवाईकांनी केली आहे. मात्र रुग्णाचा मृत्यू उंदीर चावून झाला नसून अपघातात मणक्याला जबरी मार लागल्याने झाल्याचे रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. पण नातेवाईकांनी दिलेल्या तक्रार अर्जाची गंभीर दखल घेऊन या प्रकरणाच्या चौकशीसाठी समिती नेमण्यात आली आहे. पुलावरून पडून झालेल्या अपघातानंतर रुग्णाला 17 मार्चला उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याच्या मणक्याला गंभीर दुखापत झाली होती. 26 मार्चला त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली, पण प्रकृती खालावल्याने 29 मार्चपासून रुग्णाला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. याच दरम्यान रुग्णाचा 1 एप्रिलला रात्री मृत्यू झाला. त्यानंतर रुग्णाच्या नातेवाईकांनी हा मृत्यू उंदीर चावल्याने झाला अशी लेखी तक्रार ससून रुग्णालय प्रशासनाकडे केली आहे. यानंतर पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील वाहतुकीची. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर गॅन्ट्री बसवण्यात येणार आहे. त्यामुळे बुधवारी आणि गुरुवारी दुपारी 2 तास महामार्गावरील संपूर्ण वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. यामुळे या रस्त्यावर प्रवासाचे नियोजन असलेल्या वाहनधारकांची गैरसोय होणार आहे. गॅन्ट्री बसवण्याचं काम दुपारी 12 ते 2 या वेळेत केलं जाणार असून वाहतूक बंद राहणार आहे. त्यामुळे वाहनधारकांना पर्यायी मार्गाने प्रवास करावा लागेल. त्यानुसार पुण्याहून मुंबईकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने किवळे ब्रिजवरून जुन्या मुंबई पुणे मार्गाने मुंबईच्या दिशेने वळवण्यात येतील. तर मुंबईहून पुण्याकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने कुसगाव टोलनाका येथून जुन्या मुंबई पुणे मार्गावरून पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होतील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. दिल्ली कोलकाता यांच्यामध्ये आज विशाखापट्टणम येथे लढत रंगणार आहे. या प्रसंगी दिल्लीचा संघ कोलकात्याचा विजयरथ रोखणार का याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. आजच्या सामन्याची स्थिती कशी असेल, यामध्ये नेमकं कोणाचं पारडं जड राहील, याचं विश्लेषण ऐकूयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांच्याकडून.
आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स संघात विशाखापट्टणमला सामना होणार आहे. या सामन्यात उतरताना दिल्ली कॅपिटल्सच्या संघाचा आत्मविश्वास वाढलेला असेलच, कारण त्यांनी पहिल्या दोन पराभवानंतर विशाखापट्टणमलाच गतविजेत्या चेन्नई सुपर किंग्जला हरवलेलं. आता त्यांच्यासमोर सलग दोन विजय मिळवणाऱ्या KKRच्या संघाला रोखण्याचं आव्हान असेल. दिल्लीसाठी आनंदाची बातमी ही असेल की वॉर्नरच्या बॅटमधून तर धावा निघतच आहेत, त्याचबरोबर कॅप्टन रिषभ पंतनेही चेन्नई विरुद्ध 50 ठोकली होती. त्यामुळे याही सामन्यात त्याच्याकडून चांगल्या फलंदाजीची अपेक्षा असेल. तसेच पृथ्वी शॉला देखील सूर गवसला आहे, तोही मोठ्या धावा करण्याचा प्रयत्न करेल. दिल्लीला गोलंदाजीत सातत्य नसल्याची मात्र चिंता सतावत आहे. खलील अहमद चांगली गोलंदाजी करतोय, त्याला जर मुकेश कुमार आणि एनरिच नॉर्कियाकडून चांगली साथ मिळाली तर दिल्लीला फायदा होईल. त्याचबरोबर दिल्लीकडं फिरकी गोलंदाजीसाठी कुलदीप यादव आणि अक्षर पटेल हे पर्याय आहेतच. कोलकाताबद्दल सांगायचं झालं तर त्यांचे कॅप्टन श्रेयस अय्यरसह इतर फलंदाजही फॉर्ममध्ये आहेत. त्यातच आंद्रे रसल आणि रिंकू सिंगमुळे त्यांच्या फलंदाजीला सखोलता मिळतीये. मात्र त्यांनाही सर्वात महागडा गोलंदाज मिचेल स्टार्कच्या कामगिरीची चिंता सतावतीये. स्टार्कने पहिल्या दोन्ही सामन्यात मोठ्या प्रमाणात धावा खर्च केल्यात. फिरकीपटू वरुण चक्रवर्ती फारशी चमक दाखवू शकलेला नाही, पण सुनील नरेन, हर्षित राणा, आंद्रे रसल हे गोलंदाजीतही महत्त्वाचे योगदान देत आहेत. त्यामुळे आता आज दिल्ली सलग दुसऱ्या विजयासाठी प्रयत्न करेल तर कोलकाता विजयाची हॅट्रिक करण्यात उत्सुक असेल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे नोकऱ्यांसंबंधीची. जागतिक आर्थिक मंदी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे टेक कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांना सर्वाधिक नोकर कपातीचा फटका बसलाय. 2023च्या अखेरीस सुरू झालेली कर्मचारी कपात अजूनही सुरूच आहे. तसंच नवीन नोकऱ्याही कमी झाल्या आहेत. मात्र असे असतानाही काही क्षेत्रांमध्ये आर्थिक मंदीचा फटका बसलेला दिसत नाहीये. रिपोर्ट्सनुसार 2024मध्ये सामाजिक सेवा, आरोग्य सेवा, हॉटेल आणि रिअल इस्टेट यासारख्या क्षेत्रांमध्ये कर्मचारी कपातीचा धोका कमी आहे. तसंच नवीन नोकऱ्याही तयार होत आहेत. याशिवाय रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि इतर वैद्यकीय कर्मचाऱ्यांची मागणीही वाढतेय. यासोबतच भारतीय रिटेल क्षेत्र आणि हॉटेल उद्योग या क्षेत्रातील नोकऱ्या जाण्याचा धोका निर्माण झाल्याचे दिसत नाहीये. सहावी बातमी आहे रामदेव बाबा यांच्या संबंधीची. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींच्या प्रकरणात पतंजली आयुर्वेद या कंपनीला यापूर्वी सुप्रीम कोर्टानं चांगलंच फटकारलं होतं. रामदेव बाबा आणि कंपनीचे MD आचार्य बाळकृष्ण यांना कोर्टात हजर राहण्यासाठी समन्स देखील बजावण्यात आलं होतं. त्यानंतर बाबा रामदेव स्वतः न्यायालयात हजर झाले. इतकंच नाही तर त्यांनी दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींसंदर्भात सर्वोच्च न्यायालयासमोर बिनशर्त माफी देखील मागितली. पतंजलीच्या औषधांबाबत जाहिरातींमध्ये लोकांची दिशाभूल करणारे दावे केल्याचा प्रकार समोर आला होता. त्यानंतर याविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्यात आली होती.
सहावी बातमी ऐकूयात गुगल संबंधीची. क्रोम ब्राउझरच्या माध्यमातून मागील काही वर्षात अमेरिकेतील 13.5 कोटी लोकांची गोळा केलेली वैयक्तिक माहिती काढून टाकण्याची तयारी गुगलने दाखवली आहे. नागरिकांवर बेकायदा पद्धतीने देखरेख ठेवली जात असल्याचा गुगलवर आरोप झाला होता. यानंतर न्यायालयातील तडजोडी अंतर्गत या कोट्यवधी नोंदी काढून टाकल्या जाणार आहेत. वापरकर्त्यांची वैयक्तिक माहिती त्यांची परवानगी न घेता गोळा करणे, ती साठवून ठेवणे आणि व्यावसायिक कारणांसाठी त्याची विक्री करणे असे आरोप मागील काही वर्षात गुगलसह काही सोशल मीडिया कंपन्यांवर होत आहेत. या दरम्यान गुगल क्रोमच्या धोरणांवर जून 2020 मध्ये झालेल्या आरोपाबाबत न्यायालयात तडजोड झाली. या अंतर्गत कंपनीने अमेरिकेतील सुमारे 3 कोटी 60 लाख नागरिकांच्या साठवून ठेवलेल्या अब्जावधी नोंदी काढून टाकण्याचा निर्णय घेतलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. चित्रपट निर्माता करण जोहरने प्लास्टिक सर्जरी सारख्या कॉस्मेटिक सर्जरी करणाऱ्यांसाठी इंस्टाग्रामवर एक सणसणीत पोस्ट शेअर केली आहे. त्याने फिलर्स लगा लो फुलफिलमेंट नहीं मिलती, मेकअप लगा लो उम्र है घटती, कर लो जितना भी बोटॉक्स लगोगे जैसे मधुमक्खी ने काट लिया, नाक बदलने से गंध इतर नहीं बनती, गोइंग अंडर the knife से एक्सटेरियर बदल भी जाइए, मेकअप से फितरत नहीं बदलती अशी पोस्ट शेअर करत त्याने बाह्य सौंदर्याला भुलणाऱ्यांना सणसणीत चपराक लगावली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.